तुम्ही केळी उत्पादक शेतकरी आहात. तुमचंही स्वप्न आहे की माझी केळी युरोपच्या बाजारात जावी, गल्फमध्ये जावी आणि केळीबद्दल मला योग्य तो मोबदला मिळावा आणि मिळायलाच पाहिजे. एवढ्या मेहनतीने आपण केळीचे पीक घेत असतो आणि तुमच्या याच स्वप्नाचे प्रत्यक्षामध्ये आणण्यासाठी डेक्कन व्हॅली एफ पी सी टीमने जुन्नर, खेड, शिरूर तालुक्यातील सर्व केळी उत्पादकांना विनम्र आव्हान केले आहे. आपली केळी युरोपीय देशामध्ये पाठवणे कामी आपल्याकडे Euro GAP, global GAP certificate असणे गरजेचे आहे. तसेच प्रमाणपत्र मिळणे कामी आपण प्रशिक्षण घेणे ही अट आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत Deccan Valley Farmers Production Company तसेच कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे आदर्श कृषी पद्धती, गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस, गॅप प्रमाणीकरण या विषयावर एक दिवसाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी निर्यातक्षम केळी उत्पादन, केळी पिकासाठी कृषी विभागाच्या योजना, विशेषतः केळी रोप अनुदान, ठिबक सिंचन योजना, जॉब कार्डद्वारे शेती कामासाठी आर्थिक सहकार्य, ॲग्रिस्टॅक प्रणालीद्वारे फार्मर I D, ॲपेडच्या बनाना नेटवर नोंदणी पद्धत, ब्लॉकचेन प्रणाली, ट्रेसाबिलिटी, डिजिटल मंडी, रेश्युडी फ्री प्रमाणपत्र, दहा ड्रम थेअरी, फ्रूट केअर पद्धती, शेतमाल काढणी पश्चात हाताळणी इत्यादी बाबतीत आपल्याशी संवाद साधण्यासाठी शेती तज्ज्ञ उपस्थित राहणार आहे. तर त्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि आपल्या फायद्यासाठी आपली उपस्थिती अनिवार्य आहे. नोंद नियोजनाकरता आपली प्राथमिक नोंदणी आवश्यक आहे. यासाठी आपण गुगल फॉर्म व seven eight four three zero two one four nine two, मी नंबर परत सांगतो, seven eight four three zero two one four nine two या व्हॉट्सॲपवर खालीलप्रमाणे आपली माहिती पाठवावी. त्या माहितीमध्ये असणार आहे आपले नाव, स्वतः, पत्नी, वडील इत्यादी, आपले गाव, आपला फोन नंबर, केळी लागवड दिनांक, चालू लागवड क्षेत्र, नियोजित क्षेत्र, सर्वे क्रमांक, रोपांची संख्या, तसेच पुढील नियोजन करता सभासद नोंदणी व केळी पिकाचा नियोजित कृती आराखडा तयार करणे साठी आपण या प्रशिक्षण शाळेत येताना आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा, बँक पासबुक इत्यादी झेरॉक्स सोबत आणावी. तसेच जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये, प्रशिक्षण शाळेमध्ये भाग घ्यावे असे निवेदन डेक्कन व्हॅली एफ पी सी टीमने केलेले आहे. तर आज आता लगेच आपण सर्व कामे साईडला सोडून या प्रशिक्षणामध्ये उभे राहावे हीच कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.